संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आकर्षित करणारा राईनपाडी खट राईनपाडा खटल्याचा निकाल आज धुळे येथील सत्र न्यायाधीश यांनी एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. समाज माध्यमावर खोट्या बातम्या आल्याने जनतेमध्ये काय गैरसमजूत होऊ शकते आणि त्याचं पर्यवसान निरपराध अशा पाच लोकांची हत्या होते, याबद्दल न्यायालयाने नेमकं आपल्या निकालपत्रात देखील आज बोट दाखवलेलं आहे. समाज माध्यमावरती जर खोटी बातमी आली तर त्यामुळे जनतेतील लोकांची मतं कलुषित होतात आणि या मतं कलुषित होण्याने एकूण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यातील भिक्षुकी मागण्याकरता धुळे जिल्ह्यात राईनपाडा गावात एकूण पाच व्यक्ती आल्या होत्या. परंतु मोबाईलच्या माध्यमातून ज्या खोट्या अफवा पसरवण्यात आल्या की ही मंडळी पाच मंडळी पाच जे लोक आहेत गोसावी समाजाचे, हे लहान मुलांना पळवून त्यांच्या किडन्या विकण्याकरता आलेले आहेत, या गैरसमजुतीने जमावाने त्यांना मारहाण सुरू केली. पाचही लोकांना ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडले आणि त्यांना बेदम मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला. खरं म्हणजे अशा प्रकारच्या घटना होणं ह्या अत्यंत निंदनीय आहेत आणि त्याच्यामुळे न्यायालयाने ह्या साती लोकांना जन्मठेप आणि वेगवेगळ्या पोलिसांवरती हल्ला करणं, त्याचप्रमाणे सरकारी कामात अडथळा आणणं, याकरता एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत शिक्षा वेगवेगळ्या कलमाखाली ठोठावल्या आहेत. सगळ्या शिक्षा ह्या एकत्रित भोगायच्या आहेत.